अंकुश आनंदा जाधव.
गाव?
मेथवडे.
सध्या इलेक्शन आहे, त्याच्याबद्दल काय बोलू शकाल तुम्ही?
इलेक्शनचं काय हाई, अतुल मालक.
अतुल मालक?
हा.
अतुल मालक का? यशराजे साळुंके पाटील आहेत.
आमचं आणि त्यांचं जुळतच नाही.
बर, कशासाठी?
ते काय बी असतं हो बाकीचं.
बर.
त्याचा काय विषय येत नाही.
मग आपलं मतदान कोण, अतुल मालकांना?
अतुल मालकाला 100%.
त्यांनी काय केलंय असं?
काय ना, शेवटी गावचा माणूस आहे. नेतृत्व ते.
बर.
हां.
काय काम केलंय मेथवड्याचं त्यांनी?
अहो, भरपूर. अजून काय सांगायचं आहे? लय लय म्हणजे लय काम केली.
लय म्हणजे कोणती कामं केले?
सगळी रोडची कामं केली ती, लाईटीची कामं केली ती.
बर.
होल मारले तर अजून कसे सांगायचं?
बर.
हां.
तर आपल्या गावातून जास्त कुणाची चर्चा आहे, कोणत्या उमेदवाराची?
आमच्या गावातून जास्त अतुल मालकाला मत येतील.
बर, अतुल मालक पवार. त्यांनाच का? म्हणजे त्यांनी काय केलंय असं म्हणजे?
अतुल मालकाने गावात रस्त्याची कामं केली आहेत.
बर.
पाण्याची सोय केली, लाईटीची सोय केली लोकांना.
बर. बर. सध्या इलेक्शन चालू आहे, जास्त हवा कुणाची आहे?
अतुल मालकाची.
बर, का बर?
का म्हणजे अडचण धावून येते ते, का फोन आमची कामं होती ती.
बर.
कुठली पायरी चढू देत नाही ती.
बर.
कसले काम असू द्या, एका झटक्यात होते, कुठे जायची गरज लागत नाही.
बर. बर.
असं.
तुमचं काय काम केलंय त्यांनी आता?
माझं काम माझं होतं घरात पर्सनल मॅटर होता माझा.
बर.
माझ्या ठिकाणी जरा पैसा अडकलं होतं.
बर.
एका फोनवर मला 2 लाख रुपये मिळाले मला.
बर.
हां, पंतप्रधान माझं पैसा अडकलं, जरा अडवलं होतं.
हं, हं.
काढून दिलेत माझे पैसे.
मग आपलं मत अतुल पवारांनाच असणार आहे का?
100% मालकालाच.
बर.
हां.
दादा?
माझं नाव बाळासाहेब कांबळे.
बर.
मी मेथवड्याचा आहे.
बर, मग सध्या काय इलेक्शन चालू आहे, काय चर्चा?
आता चर्चा म्हणजे अतुल मालकाची चर्चा आहे हो.
बर.
अतुल मालक म्हणजे एक सुनामी तोप आहे.
बर.
तुम्ही काय बी काम सांगा, एका मिनिटात काम तुमचं पूर्ण होणार.
बर. बर. नाव काय आपलं?
माझे नाव हरिबाबू पवार.
गाव?
मेथवडे.
बर. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे.
बर.
तर आपल्या गावातून कुठल्या उमेदवाराची जास्त चर्चा आहे?
अतुल मालक.
अतुल मालक पवार. यशराजे साळुंके पाटील पण आहेत.
आहेत की.
मग अतुल मालक पवारच का?
अतुल मालकाचं काम जास्त आहे.
बर, काय काम केलंय आपल्या गावासाठी त्यांनी?
कामासाठी गोरगरिबाची भरपूर कामं केली.
बर.
रस्ते, अडीअडचणी काय असतील ते सर्वाला व्यवस्थित हे देतात.
बर, मग आपलं मतदान अतुल मालकालाच असेल?
हो, 100%.
बर.
हवा म्हणजे मालकांनी पहिल्यापासून जे उमेदवारी जे म्हणजे फायनलच केलेलं होतं, त्यामुळे अतुल मालकांचीच हवा आहे. नवीन कोण तर आता घराणेशाहीतले उमेदवार जे यायला लागलेले आहेत आता, ज्यांना अनुभवही नाही त्यांना आता घराणेशाही असल्यामुळे त्यांना उभं करून समोरच्या उमेदवार असा परस्पर उभा केलेला आहे त्यांना.
बर. हं, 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 हं. बर.
सगळ्यात जास्त कामं जर म्हणलं तर अतुल मालकांची सगळ्यात जास्त कामं आहेत. नाव आणि चर्चा पहिल्यापासून अतुल मालकांचीच आहे आणि सदैव म्हणजे जनसंपर्क असलेला नेता आहे तो.
हं, हं. बर.
आता कुठला जर नवीन उमेदवार म्हणजे त्याला अजून उमेदवारीचं काही माहितीच नाही, अशा माणसांना पण उभं केलेलं जातं.
हं, हं, हं. बर. बर. ठीक. दादा, नाव काय आपलं?
मंगेश रामचंद्र अंकुशराव.
गाव?
मेथवडे.
बर. सध्या राजकीय वातावरणाबद्दल आपलं काय मत आहे?
राजकीय वातावरणामध्ये अतुल मालकाला चांगला लोकांचा सपोर्ट आहे.
बर. म्हणजे कशासाठी अतुल मालकाला सपोर्ट आहे?
नवीन नेतृत्व आहे आणि स्वच्छ नेतृत्व आहे, कामाचा माणूस आहे म्हणून लोक सपोर्ट करतात.
हां. बर. बर. काय काम केलंय आपल्या गावामध्ये, मेथवड्यामध्ये?
गावात बरेच सांगण्यासारखी काम आहे. ते रस्त्याची कामं केली, ते लाईटचे डेपो, पाण्याची सोय,
बर. हां, हां. बर.
गावात वयस्कर माणसाला बसायला बाकडी, अजून मंदिरात ते मंदिराच्या म्हणजे मंदिराचे पण स्वच्छ ब्लॉक बसवणे, अशी बरीच कामं केली.
बर. हं, हं, हं. गेल्या 5 वर्षात मेथवडे गावचा काही विकास झालेला आहे की नाही?
हो, बऱ्यापैकी झाले. कारण मी मागच्या पंचवार्षिकला आमच्या घरचीच सरपंच होती, त्यामुळं काय मालकाच्या पार्टीतनंच होती, त्यामुळं
बर. मग आता आपलं मतदान अतुल मालकालाच असेल का?
100%.
ठीक आहे.
दोन अतुल मालकाची जास्तीत जास्त चर्चा आहे आणि प्रचंड प्रतिसाद पण त्यांनाच आहे आणि तेच निवडून येतील होणार.
बर. बर. खात्री आहे का तुम्हाला?
हो, खात्री एक नंबर.
कशावरून?
कारण त्यांची कामं पण चांगली आहे ती आणि प्रत्येक ठिकाणी जनतेचा बी प्रतिसाद त्यांना चांगला आहे.
बर. बर.
जे काय कुठलं जर काम असेल एखादं तर ते जल्दी करतातच ते, जलद करतात.
हं, हं. बर.
कोणी जरी समजा एखाद्यानं फोन जर केला तर बाबा माझं काम आहे, तर ते काम करतातच.
हं, हं, हं. बर.
माझं नाव अभिमन्यू पांडुरंग सोनवले, मेथवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर. सध्याच्या राजकीय वातावरणाबद्दल काय मत आहे?
अतुल मालकच 100% निवडून येते, आम्हाला खात्री गॅरंटीड आहे ना, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांनी कामं फास्टमध्ये केले आणि आत्ताच नाही तर पहिल्यापासून काम करता येते.
बर. गॅरंटी? बर. बर.
ती उभं राहिले असं नाही, या पाठीमागे बी 7, 8, 9, 10 वर्ष झाली कामं करता येते, चांगल्या पद्धतीने कामं करतात.
बर. बर. ओके.